पुढील मैदानासाठी आपल्याला शुभेच्छा. कारण लक्षात घ्या, हा आठ बैलगाडी मालक जरी फायनलला पात्र झाले असतील तर त्याला कारण आपण आहात. मैदानाला रंग आपल्यामुळे आलेला आहे. फक्त आपण सुद्धा उद्या परवा होणाऱ्या मैदानाला फायनलसाठी पात्र व्हाल अशी या ठिकाणी अपेक्षा. आपलं मनापासून आभार आणि फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातो आहे. निकाल, निकाल आणि निकाल. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी घ्या. आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी. अहो, पण ते लिहिलं नाही का तुम्ही? आजच्या मैदानामध्ये तीन गाड्या उत्तेजनार्थ क्रमांकासाठी मानकरी झाल्या. ती तास क्रमांक 8 वरून पाहिलेली गाडी जानाई देवी प्रसन्न गोळेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाला. दुसरी गाडी आहे तास क्रमांक 7 वरून पाहिलेली गाडी साईराज किरण आप्पा कालगाव शाळगाव ही पण गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी आहे. आणि त्याचबरोबर
5 का 6
आणि
8 7 झालं, पुढे बोला.
तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी आहे तुळजा भवानी प्रसन्न सत्यजित मेडिकल. या तीन गाड्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानासाठी उत्तेजनार्थ क्रमांकाच्या मानकरी आहेत. आणि लक्षात घ्यायचं आहे, 6, 7 आणि 8 जे बक्षीस असेल ते एकत्र केलं जाईल आणि रक्कम तिन्ही गाडीत एकसारखी वाटली जाईल.
निकाल घ्या, ते 8 गाड्या कुठल्या ते बघा.
काय झालंय, लॉटमध्ये सगळं पाणीच झालंय, त्यामुळे कळना झालंय काय झालंय ते. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी किती नंबर तास आहे? आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी कुमारी ज्ञानेश्वरी विनायक शिंदे मायणी या गाडीचा पंचम क्रमांकाला. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी अक्षरा विठ्ठल मधने बापू शेठ गाराळे गाराळेवाडी सुनील जाधव देवापूर या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न जाम्या ग्रुप आरडगाव तेजा ग्रुप गिरवी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. तिसरा क्रमांकाला. आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी वजीर ग्रुप जाधववाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. आणि चोराडेकरांचं सुंदर असं मैदान झालं आणि त्या मैदानातील चोराडे केसरी किताबाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी बाळोमा मारसोना बबन सेठ यमगर मासुर्णे प्रकाश सेठ सुळे झरे या तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी बाळूमामा सन्न बबन सेठ यमगर मासुर्णे प्रकाश सेठ सुळे झरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय. गाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन. आणि लक्षात घ्या, जे लॉट लिहिले होतं त्याच्यावर पाणी पडल्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही. आमची एवढी <laughs> चूक लक्षात घ्या.
आणि आता आम्ही उद्यापासून आम्ही सुट्टीवर आहे.